नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय खंडाळ्याला. का आलोय माहित नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
तर मित्रांनो, आज आहे चतुर्थी आणि मला खूप भूक लागली, त्यामुळं आता आपण खंडाळ्यात शोधणार आहे की उपवासाचं कुठं चांगलं भेटतंय. तर चला तुम्हाला पण दाखवतो.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस.
मित्रांनो, इथं दोन तीन हॉटेल आहेत, पण इथं कुठंच काय उपवासाचं मिळत नाही. मला वाटतंय आज उपवास निरंकारच काढावा लागेल.
नाही.
मित्रांनो, खंडाळ्यात आहे ना उपवासाला एवढंच भेटलंय, ह्याच्यात उपवास भागवायला लागतो. मित्रांनो, मला तर वाटतंय इथली लोकांचा आणि उपवासाचा चतुर्थीचा काहीच संबंध नसणार आहे. कुठल्या स्टॉलवर उपवासाचं काहीही नाही. पण आता ठीक आहे, आता बघू काय होतंय. गल्ली बोळातनं सगळीकडनं फिरतोय, पण काय कुठं काय दिसनाच. मित्रांनो, शेवटी काहीतरी भेटलं उपवासाचं, पण ते काका सांगत होते दुसरं उपवासाचं अख्ख्या खंडाळ्यात काहीच भेटणार नाही. म्हणजे खंडाळ्यात लोक उपवास धरतच नसतील असं म्हणलं तरी चालेल. तर बघा काय काय नाही. काका म्हणत होते तिखट चिवडा आहे, पण याची चव गोड लागते. केळीचे वेपर्स वगैरे आणले. टेस्ट मस्त आहे तिथे, काय विषय नाही. तर ठीक आहे, फायनली भेटलं काहीतरी उपवासाला.